जालन्यात भीषण पाणी टंचाईचं वास्तव समोर, रात्री अपरात्री हरणांची पाण्यासाठी वणवण. बँकांबद्दल राज ठाकरेंचा आदेश, ठाण्यात मराठीवरून मनसैनिक पुन्हा एकदा आक्रमक. बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी, काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. मराठी गया तेल लगाने म्हणणाऱ्या LNTच्या सुरक्षा रक्षकाला महाराष्ट्र सैनिकांकडून चोप. बुलढाण्यात ST बसच्या काचा फोडल्या, संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील घटना. 3 एप्रिलला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची यवतमाळमध्ये आभार सभा होणार. रायगड अलिबागच्या कुंडली खाडीत भरल्या शिडाच्या होडींच्या स्पर्धा. बोरिवलीतील हरिलाल भगवती रुग्णालयाच्या खासगीकरणाला स्थानिक नेत्यांचाच विरोध. चोपड्यात तीनमुखी हनुमान मंदिरचा जीर्णोद्धारानिमित्तानं भव्य कलेश शोभायात्रेचं आयोजन. जालन्यात शासनाने राबवलेली जिवंत सातबारा मोहीम ही जालना तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिवंत सातबारा करून घेण्याचं तहसीलदार छाया पवार यांनी सांगितलंय. मास्क क्रिएटिव्ह कल्चरल क्लबच्या पाडवा पहाटमधील मंजूळ गीतांनी यवतमाळकर रसिक मंत्रमुग्ध. नागपूरमधील कुही नगर पंचायतमधील काँग्रेसच्या 12 नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. केम्ब्रिज चौक ते सावंगी रस्त्यावर भंगार दुकानाला भीषण आग. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही अस्पष्टच. नांदेडमध्ये तिखट हिरव्या मिरचीच्या उत्पादनातून शेतकऱ्याच्या जीवनात गोडवा. 55,000 रुपये खर्च वगळता 2.5 लाखांचं भरघोस उत्पन्न. कल्याण शीळ रस्त्यावर मनसे नेते राजू पाटील यांनी लावला उपहासात्मक बॅनर. चैत्र नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माहूरगडावर भाविकांची श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. बुलढाण्यात महाराणा सांगा यांच्याबद्दल खासदार रामजी सुमन यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात खामगावात निदर्शनं करण्यात आली. धुळ्यात किरकोळ फीसाठी शाळा प्रशासनानं रोखली परीक्षा. धुळे शहरातील नवजीवन इंग्लिश स्कूल येथील घटना. जालन्यातील परतूर पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना 7 महिन्यांपासून पगार मिळत नसल्यानं उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. जेसीबीच्या धडकेत ठाण्यात कचरा वेचक महिलेचा मृत्यू. डम्पिंग ग्राउंडवरील घटनेवरून ठाकरे गट आक्रमक. बुलढाण्यातील शेगावात जड वाहनांना बंदी घालावी, विविध सामाजिक संघटनांची मागणी. अमरावतीत सरकारने कर्जमाफी करावी, अन्यथा मंत्र्यांना गावात दौरा करता येणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. परिवहन विभागाच्या माध्यमातून ई बाईक टॅक्सीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. देवगडचा हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल. या आंब्याला साधारण 900 ते 950 रुपये डझन असा भाव बाजारामध्ये मिळतोय. कर्जमाफी नको, शेतीमालाला भाव द्या, छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात आस वसतिगृहाचे थाटात उद्घाटन पार पडले.
जेजुरी गडावरील भंडारा करतोय भाविकांच्या आरोग्यावरती परिणाम, तर ऐतिहासिक जेजुरी गडाला भंडाऱ्यापासून धोका. आमदार संजय कुटे यांच्या हस्ते बुलढाण्यात दिव्यांग बांधवांना धनादेश वितरण. अंत्यसंस्कारासाठी विद्युत वाहिनीचा वापर करा, मनसेचे नागरिकांना आवाहन. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.